आई, खूप भूक लागले, काहीतरी बनव ना नाश्त्याला.
चल बनवूयात बाळा. आज तुम्हाला आहे ना गऱ्या मेथीपासून मस्त असा ना नाश्ता, चटपटीत असा नाश्ता करून देते. तर त्यासाठी आहे ना बाळा, एक वाटी गरा घेतला, एक छोटी वाटी पोहे घेतल्यात आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रकचा तुकडा घेतलाय आणि थोडासा लसूण आणि एक कांदा आणि थोडीशी मेथी घेतली. तर पहिला आधी आपण आहे ना गरा, पोहे आणि गरा हे दोन्ही मस्त भिजवून घेऊया. त्याला एक पाच दहा मिनटासाठीच भिजवायचे, जास्त वेळ नाही भिजवायचं. तोपर्यंत आहे ना आपण मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेऊयात. बाजूला ठेवून देऊयात, कारण तिखट आहे ना मिरची जास्त. लसूण है ना, है ना, थोडंसं ना मीठ टाकून घेऊया त्याच्यात वाटताना. हे आहे ना असं बारीक नाही ना, असं आबडधोबड असं बारीक करून घ्यायचं. हे पूर्णपणे अशी बारीक पेस्ट नाही करायची ह्याची. पण बारीक आहे, पण आपण थोडंसं वाटून घेणार आहे त्याला. बारीक म्हणजे मोठा गरा नाही मी घेतलेला आहे. गरा म्हणजे असं रवा नाही का, काय काय वेळेस समजत नाही ना गरा म्हणजे काय विचारतात. हे रवा आपण असा बारीक करून घेऊयात. हे पोहे पण ह्याच्यातच वाटून घेऊयात आपण दोन्ही मिक्स. हे आहे ना आपण अशी पेस्ट करून घेतली, हे मिक्स करून घेऊयात आपण ह्याच्यात. कांदा बारीक कापायचा, मोठा नाही ठेवायचा, जरा जितका होईल इतका बारीक कापून घ्यायचा त्याला. ह्याच्यात टाकून घेऊयात आपण. मेथी आहे ना आपण बारीकशी कापून घेऊयात आता, लय बारीक नाही का, असं जितकी होईल एवढी आपली घ्यायची कापून बारीक. हे ना आपण ह्याच्यात हे पण मिक्स करून घेऊयात. ह्याच्यात हे मिक्सर धुवून, मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकून घेऊयात ह्याच्यात.
थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एकदम जर टाकलं जास्त झालं तर परत आपल्याला काढता येणार नाही पाणी. हे थोडंसं थोडंसं जिरं, थोडासा ओवा टाकूयात आपण, नाही का, चवीपुरता एवढासा ओवा टाकूया. हे ना असं बारीक करायचं, लय बारीक बी नाही आणि लय मोठं पण नाही. आणि टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. ह्यात मिरची बरोबर कुठलं तरी बी चालतंय बरं का. आता मिक्सरमध्ये हे केलं ना तर मला नव्हतं त्या मिरची बरोबर कुटायचं, म्हणून मला असं कुटून टाकायचं होतं ह्याच्यात. मिरची बरोबर मिरची, अद्रक, लसूण आणि ओवा, जिरं हे जरी वाटलं ना तरी काय हरकत नाही, मस्त होतं त्याने पण. ह्याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकून घ्या. पहिलं पण मीठ टाकलं होतं मी त्याच्यात, मग आता थोडंसं कमीच टाकणार आहे मीठ. ह्याच्यात हळद बिळद काय नाही टाकायचे, असंच राहू द्यायचं. हे तेल टाकून घ्या. तवा मस्त गरम झाला होता, करून हे टाकून घेऊयात. हे असं मस्त जसं आपण रव्याचं ब बनवतो ना उत्तप्पा तसंच बनवायचं, फक्त आहे ना त्याच्यात मेथी ॲड करायची, खूप छान होते पण त्याने. थोडंसंच तेल टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं तेल ते, कारण असं पातळ टाकून घ्यायचं. जाड टाकलं ना की चिकट चिकट होतं नाही का, पातळ टाकलं ना मग होतं कुरकुरीत मस्त.
जितकं पातळ करसाल ना तेवढं छान होतं. तुम्ही जाड तर ठेवसाल ना तर असं गिचाक होईल झाल्यासारखं होईल. पातळ जेवढं होईल एवढं पातळ आपलं ना असं पसरवून घ्या जास्त मस्त होतात. असं जास्त तेल पण नाही लागत आणि काहीच नाही. खालच्या बाजूने पण असं मस्त क्रिस्पी होतात आणि असं वरच्या बाजूने पण. वरच्या बाजूने मेथी दिसती ना म्हणून मी ह्या बाजूने ठेवत नाही, ह्या बाजूने ठेवते कारण ही मस्त मेथी ही दिसते ना म्हणून मी असं ठेवते. असं असं करून घ्यायचं नाही. असं थोडंसंच तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचे. जास्त तेल न वापरता मस्त होते, थोडेसे तेलातच मस्त होते ते. नाही का असे असं नाही का, तेल नाही काय नाही, मस्त होते ते. असं मस्त दाबून दाबून शिकून घ्यायचं. तर दाबलं नाही तर मग असं गिचा गिचाक राहतं. नाही का? ह्या बाजूनं पण छान दिसतंय. दही आणि सॉस ह्याच्याबरोबर मस्त असं नाश्ता तयार आहे आपला. एका वाटीपासून आहे ना आपण एक पाच सहा मस्त बनवले ते. उत्तापे म्हणू शकतो किंवा नाश्ता म्हणू शकतो. रव्यापासून मेथीपासून बनवलेला हा नाश्ता.